नायगाव तालुक्यातील कुंटूर येथे दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी मुस्लिम धर्मियांचा पवित्र रमजान ईद हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दरम्यान रमजान महिन्यामध्ये मुस्लिम समाजातील सर्व लहान थोरांनी तीस दिवस उपवास अर्थात रोजा करून अल्लाकडे प्रार्थना केली. यावेळी मुस्लिम समाजातील सर्व घराघरात रमजान ईद निमित्त शिरखुर्मा, बिर्याणी अशी मेजवानी तयार करून शेजारी, नातेवाईक व मित्रमंडळी यांचा पाहुणचार करण्यात आला. कुंटूर येथील ईदगाह येथे सकाळी नऊ वाजता सामूहिकरित्या नमाज अदा करण्यात आली. त्यानंतर सर्व मुस्लिम बांधवांनी एकमेकाची गळाभेट घेऊन एकमेकांना ईद मुबारकच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी सर्व मुस्लिम बांधवांच्या चेहऱ्यावर रमजान ईद सणाचा आनंद ओसांडून वाहत होता. कुंटूर व कुंटूर परिसरात अशा प्रकारे रमजान ईद हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कुंटूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमादार श्री ईश्वरे सर, पांडुरंग पाटील शिंदे, श्री हिंगोले, रामराव शिवणकर, तुकाराम शिवणकर यांनी सगळीकडे कडेकोट बंदोबस्त ठेवला असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. D B A news चॅनलसाठी बालाजी हनुमंते, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.